कथा ऐकलेल्या, कथा कधीही न ऐकलेल्या, कथा आगळ्या वेगळ्या, कथा गणेशाच्या. नमस्कार, कोकणसाद लाईव्हच्या कथा गणेशाच्या या खास कार्यक्रमात आपलं स्वागत. संत साहित्याचे गाढे अभ्यासक ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर यांच्याकडून आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील प्रसिद्ध अष्टविनायकांच्या यात्रेबद्दल. या अष्टविनायक मंदिरांचं स्वतःचं असं वैशिष्ट्य आहे, इतिहास आहे. अष्टविनायकांशी जोडलेल्या कथांबद्दल आज आपण जाणून घेऊयात. सर, आपलं मनपूर्वक स्वागत या खास कार्यक्रमात. आणि जसं आपण बघितलं की अष्टविनायक हे स्वयंभू आहेत आणि त्याचबरोबर पेशव्यांचं हे कुलदैवत म्हणून सुद्धा ओळखलं जातं, तर या संबंधित काय कथा आहे?
हे जे अष्टविनायकांच्या ज्या कथा आहेत त्याचा जर विचार केला आपण तर हे अष्टविनायक हे आले कुठून मुख्यत्वे आणि त्यांना पौराणिक संदर्भ दिले जातात.
हम्म.
तर हे कुठे पौराणिक संदर्भ आहेत? ते गणेश पुराणामध्ये आहेत. आणखीन तो एक पेशव्यांचं कुलदैवत असल्यामुळे ते अष्टविनायकांची जर मंदिरं आपण बघितली तर ते बहुतेक मंदिरं ही पुणे जिल्ह्यात आहेत आणि दोन मंदिरं फक्त रायगड जिल्ह्यात आहेत, परंतु ती जवळजवळ आहेत. तर त्या पद्धतीने ती जास्त त्यावेळेला विकसित झाली असं आपण म्हणू शकतो. त्याचा एक संदर्भ म्हणजे आपण लग्नाच्या वेळेला आपण मंगलाष्टका म्हणतो. आता ती मंगलाष्टकाची सुरुवात कशी होते? स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरः सिद्धिदं बल्लाळस्तु विनायकस्थमडे चिंतामणी थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजः सुवरदमो विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम. मग शुभमंगल सावधान. इथनं त्या आपल्याला सुरुवात होते.
हां.
हे जे मंगलाष्टक आहे त्याच्यामधलं हे जे पहिलं नमन आहे त्याच्यामध्ये अष्टविनायक सांगितलेलं आहे आणि त्या अष्टविनायकांची वर्णन त्याच्यात केलेलं असल्यामुळे म्हणजे गणपतीला वंदन करताना त्यांनी ह्या अष्टविनायकांना वंदन केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये जो येतो पहिल्यांदा तो पहिला कोण येतो तर तो मयुरेश्वर येतो.
हम्म.
मयुरेश्वर त्यालाच आपण मोरिया म्हणतो. तो कुठे आहे तर मोरगाव या गावामध्ये मयुरेश्वराचं मंदिर आहे. आता त्याची जी कथा आहे ती अशी आहे की चक्रपाणी नावाचा एक राजा होता आणि तो सूर्य उपासना करत होता आणि सूर्य उपासना करत असताना त्याला एक मुलगा होतो, त्याला सिंधू म्हणतात, तो सिंधुपुत्र. तर तो राजा त्या आपल्या मुलाला सुद्धा सूर्याची उपासना शिकवतो, त्याप्रमाणे तो सिंधूसुद्धा सूर्याची उपासना करतो. सूर्य त्याला प्रसन्न होतो. सूर्य प्रसन्न झाल्यानंतर तो म्हणतो तुला काय वर पाहिजे, तर तो म्हणतो की मला अमरत्व पाहिजे. तर सूर्य म्हणतो की अमरत्व मला कोणाला देता येत नाही, जो देह जन्माला येणार तो जाणार, त्यामुळे त्याला अमरत्व देता येणार नाही, परंतु मी तुला अमृत देऊ शकतो, अमृताची कुपी देऊ शकतो.
बरोबर.
ते जर अमृत तुझ्याकडे तू ठेवलं, जोपर्यंत तुझ्याकडे राहील तोपर्यंत तुझा मृत्यू येणार नाही, परंतु ते अमृत तुझं संरक्षण करेल, त्याचं संरक्षण करणं ही तुझी जबाबदारी आहे. मग तो ती कुपी घेतो आणि तो काय करतो, तर ती आपल्या पोटामध्ये ते अमृताची कुपी ठेवून देतो. तो जो आहे सिंधू, तो लाल वर्णाचा आहे.
हं.
आणखीन तो सिंधू जो आहे आता तो ताकदवान झाला ना, म्हणजे आपला कोण मारू शकणार नाही म्हटल्यानंतर तो सगळ्या देवांवरती आक्रमण करतो, सगळ्या देवांचा पराभव करतो.
हां.
सगळ्या देवांचा पराभव केल्यानंतर मग ह्याच्यातून आपल्याला कोण मोकळं करणार, म्हणून ती गणेशाची प्रार्थना करतात, ओंकार आणि त्याच्यामध्ये मग तो गणेश म्हणतो की मी त्याच्यासाठी अवतार घेईन.
हं. बरोबर.
तो जो अवतार झाला आहे तो मयुरेश्वराचा असं म्हटलं आहे.
हं.
आणि तो आपण बघितली कथा पूर्वी की तो मोरावरती वाहन त्याने केले, मोरावरती बसून तो सिंधूवरती आक्रमण करतो आणि सिंधूचं आणि त्याचं युद्ध होतं. त्याच्यामध्ये बाणाने गणपती त्याच्या पोटावरती बरोबर बाण मारतो आणि त्याची बेंबी छेदून तो बाण आत जातो आणखीन ती कुपी फुटते आणि त्याप्रमाणे मयुरेश्वराचा तो सिंधूचा मृत्यू होतो. आणि सिंधू मरताना तो म्हणतो की देवा मला एक आशीर्वाद दे की माझा हा रक्तवर्ण आहे तो वर्ण तू घेशील आणि माझं नाव तुझ्याबरोबर कायम राहील. म्हणून गणपतीचे वरती बैल त्याला सिंदूर लेपन करतात किंवा ती लाल हे करतात, ते सिंधूचा त्याचा संबंध आहे, म्हणजे हा सिंदुरासुराचा संबंध आहे.
हो.
अशी ती कथा सिंधुवधाची जी आहे ती पहिल्या मयुरेश्वराच्या. दुसरा जो आहे तो सिद्धटेक नावाच्या ठिकाणी सिद्धिविनायक असं त्याला म्हणतात, तो जो गणपती जो आहे.
हं.
तर त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की ब्रह्मदेव ज्याला आता गणेश पुराणामध्ये कसं येतं तर प्रत्येक पुराणामध्ये जी मूळ दैवत असते ती मुख्य दैवत आहे. त्याप्रमाणे गणेश पुराणाची मुख्य दैवत कोण आहे तर गणेश आहे. मग गणेश हा सगळ्या सृष्टीची रचना करणारा, त्याचं पालनपोषण करणारा, सगळं करणारा गणेश. मग जे आपले हे तीन देव आहेत ब्रह्मा विष्णू महेश, तर ब्रह्मा सृष्टीची निर्मिती करणारा, विष्णू हे संरक्षण करणारा, आणखीन जो संहार करणारा शंकर, अशी आपल्याकडे जी कल्पना आहे त्रिमूर्तीची, तर त्याप्रमाणे ब्रह्मदेव तिथं पण आहे, ब्रह्मदेव विष्णू हे आहेत, परंतु ते गणेशाच्या अंडर येतात.
हं.
<laughs> हे जे प्रकार आहे त्या पद्धतीने गणेश पुराणामध्ये तो गणेश त्यांना प्रेरणा देतो ब्रह्मदेवाला की तू सृष्टीची निर्मिती कर. आणि सृष्टीची तो निर्मिती करायला लागल्यानंतर ब्रह्मदेव जेव्हा सृष्टीचं निर्माण करताना त्याला गर्व निर्माण होतो, सृष्टीचा मी निर्माता आहे.
हां.
असं म्हटल्यानंतर त्याच्या त्या सृष्टी निर्मितीमध्ये अडथळे निर्माण व्हायला लागतात. अडथळे निर्माण झाल्यानंतर तो नारदाला विचारतो, का हे अडथळे निर्माण होतात? तर तो म्हणतो की तू गणेशाची आराधना कर, तुला तो रोग हे झाला आहे त्याप्रमाणे गणेश तुला त्याच्यातून बाहेर पाडू शकेल. मग गणेशाची तो आराधना करतो आणि मग गणेश त्याला आशीर्वाद देतो आणखीन तू माझ्या प्रेरणेने ते करतोय असे लक्षात ठेव. आणि ते जे त्यांनी तो करत असताना हे ज्याला मग तो सृष्टीची निर्मिती करत असताना मग विष्णू कुठे आहे तर विष्णू शेषशाही आहेत, शेषाच्या वरती झोपलेले आहेत.
हो.
आणि त्यावेळेला विष्णूच्या कानातून दोन राक्षस बाहेर पडतात. ते मधु आणि कैटभ असं त्यांचं म्हटलं आहे. मधु आणि कैटभ नावाचे दोन राक्षस बाहेर, ते पराक्रमी आहेत आणि ते काय करतात तर ते ब्रह्मदेवाला त्रास द्यायला लागतात. इथं विष्णू झोपलेला आहे तर ते देऊन त्रास कोणाला देतात तर ते ब्रह्मदेवाला त्रास देतात. तर ब्रह्मदेवाच्या त्या सृष्टी निर्मितीच्या काळामध्ये अडथळे निर्माण करायला लागतात. ते अडथळे निर्माण केल्यानंतर हे ह्यांचा बंदोबस्त कसा करायचा तर ते म्हणतात की विष्णू पण निर्माण, विष्णूच त्याचा बंदोबस्त करू शकेल. तर विष्णू मग शेषशाही विष्णूला उठवतात आणि म्हणतात की तुम्ही ह्याचा बंदोबस्त करा. मग विष्णू जे आहेत तो त्या दोन राक्षसांबरोबर मधु आणि कैटभ त्यांच्याबरोबर त्यांचं युद्ध होतं.
हं.
युद्ध होताना हे आवरत नाहीत. आवरत नाहीत म्हणजे मोठं संग्राम देवांचा आणि दानवांचा चालू आहे, परंतु ते आवरत नाही. आवरत नाही तर का आवरत नाही आहेत हे कळत नाही त्यांना. कळत नाही म्हटल्यानंतर मग युद्ध थांबलं पाहिजे, मग कसं करायचं म्हटल्यानंतर ते एका गंधर्वाचा वेश विष्णू घेतात आणखीन गायनाला सुरुवात करतात. तर संगीताची ताकद अशी आहे की संगीतामुळे सगळे मुग्ध होतात ना, त्याप्रमाणे ते राक्षसही मुग्ध होतात आणि ते युद्ध थांबतं तेवढ्यापुरतं. देवदानव सगळेजण त्या संगीतामध्ये मुग्ध झाले आहेत आणि मग ते गायन करत करत कैलासाकडे जातात.
हं.
इकडे हे थांबलेलं आहे म्हटल्यानंतर आणि कैलासाकडे गेल्यानंतर ते गायन कोण करतंय म्हटल्यानंतर तो आवाज ओळखतो शिव आणि तो म्हणतो की हे विष्णूच आहेत. त्यांना बोलतात तुम्ही किती कशासाठी आलात, तर ते म्हणतात की असं असं झालेलं आहे, ते विष्णू त्या दोन जे राक्षस आहेत मधु कैटभ त्यांचा बंदोबस्त करता येत नाही, युद्धामध्ये काय अडचण झाली? तर ते म्हणतात की तुम्ही युद्ध सुरू करण्यापूर्वी गणेशाला वंदन केलेलं नाही. आता गणेश पुराणात कशा कथा येतात बघ, म्हणजे त्याच्यामध्ये ते म्हणतात की गणेशाला वंदन केलेलं नाही त्यामुळे तुम्हाला त्या युद्धामध्ये तुम्ही यशस्वी होत नाही, तेव्हा तुम्ही त्याची आराधना करणार. आणि मग विष्णूने आराधना केली, आणखीन गणेश प्रसन्न झाला आणि मग मधु आणि कैटभांचा त्याने विष्णूने त्यांचा नायनाट केला, त्यांना कंठस्नान घातलं असं आपण म्हणू शकतो.
हं.
म्हणून जिथं त्याला सिद्धी प्राप्त झाली विष्णूला, म्हणजे त्याचं जे मनोरथ जिथं सिद्ध झालं किंवा पूर्ण झालं त्या ठिकाणी त्यांनी गणेशाचं मंदिर स्थापन केलं.
हां.
तो जो गणपती आहे तो गणपती आपण म्हणतो तो सिद्धटेकचा गणपती आहे.
बरोबर.
तो सिद्धिविनायक. हा एकमेव गणपती असा आहे अष्टविनायकापैकी की जो उजव्या सोंडेचा आहे.
हां.
डाव्या सोंडेचा आणि उजव्या सोंडेचा असा गणपती असं म्हटलं जातं.
हो.
बहुतेक करून आपल्या घरामध्ये जे गणपतीच्या मूर्ती असतात त्या डाव्या सोंडेच्या असतात आणि आध्यात्मिकदृष्ट्या ज्यांची उपासना केली जाते किंवा तांत्रिक उपासना असेल तर त्याच्यामध्ये उजव्या सोंडेचा गणपती वापरला जातो किंवा संन्यासी वगैरे जे असतील तर ते उपासना करताना उजव्या सोंडेचा गणपतीची करतात, अशी पद्धत आहे.
डाव्या. हं.
त्या पद्धतीने हा सिद्धी देणारा गणपती जो आहे तो सिद्धिविनायक आहे.
हं.
हा दुसरा गणपती जो आहे, विष्णूला युद्धामध्ये विजय मिळाला तिथं किंवा त्याचं कार्य सिद्धीला गेलं म्हणून हा सिद्धिविनायक असं म्हटलं जातं. ही त्याची दुसऱ्या गणपतीची कथा आहे.
बरोबर.
आता तिसरा जो आहे तो पालीचा बल्लाळेश्वर.
हं.
पाली ह्या ठिकाणी ते त्या ठिकाणी एक व्यापारी होता, त्याचं नाव कल्याण आहे आणि त्या कल्याणला एक बल्लाळ नावाचा मुलगा होता, गोड मुलगा होता आणखी त्याला गणेशाबद्दल खूप प्रेम होतं आणि तो गणेशाची सातत्याने आराधना करायचा. मग तो आपल्या मित्रांना गोळा करायचा आणि मग कुठला ते दगडाला ठेवून त्याचा गणेश म्हणायचं आणि त्याची पूजा करायची. गणेशाचा आकार असा आहे ना की कोणी म्हणू शकतो हा गणेश आहे. म्हणजे एक आपल्याकडे असं सांगितलं जातं की नर्मदेमध्ये जे लाल दगड मिळतात त्या लाल दगडांना गणेश म्हणण्याची पद्धत आहे आणि त्याची पूजा प्रत्येक अनेक घरामध्ये सुद्धा तो लाल दगड तो काय गणपतीच्याच आकाराचा पाहिजे असं नाही, त्याला गणपती म्हणून त्याची पूजा करतात.
बरोबर. हं.
किंवा कित्येक ठिकाणी आपल्याकडे ज्याला गणेश पूजन होतं त्याला तू बघितलं असेल की नारळ एखादा किंवा एक साधी सुपारीसुद्धा हा गणपती आहे म्हणून त्याची पूजा करतात. तिथं काही गणेशाची मूर्ती असण्याची आवश्यकता नाही, त्या सुपारीला सुद्धा गणेश म्हणून समजून त्याची पूजा केली जाते.
हां.
त्या पद्धतीने तो एक दगड ठेवून त्या दगडाला गणपती समजून ती सगळी मुलं पूजा करतायत, अर्चा करतायत. आता मुलं ह्या सगळा उद्योग हा करतात अशा प्रकारचा खेळ म्हटल्यानंतर गावातल्या लोकांना राग येतो. सर्वसाधारणपणे आपल्याकडेही बघितलं जर एखादा मुलगा कुठे भजन पूजनाला लागला तर लोक काय म्हणतात, तो वाया गेलाय.
हं. <chuckles>
<laughs> म्हणजे वाया जाण्याची आपल्याकडे हे आहे की तो भजन पूजनाला लागलाय. म्हणजे लोकांना एखादा तो मुलगा कुठल्या तरी व्यसनाला लागला तर त्याच्याबद्दल फारशी काळजी वाटत नाही, परंतु तिथं जर तो जात असेल तर ते म्हणतात रे वाया गेलेला आहे, तो असा वाया पण गेलेला आहे. म्हणजे अशी कथा प्रल्हादाच्या चरित्रामध्ये पण येते. प्रल्हादाने सुद्धा आपल्या मित्रमंडळींना विष्णूच्या उपासनेमध्ये घालवलं आणखी त्याच्यामध्ये हिरण्यकश्यप चिडला वगैरे.
हं. हो.
पण इथं ती तक्रार ते सगळेजण गावातले लोक जाऊन त्याच्या वडिलांकडे करतात, कल्याणकडे. तर तिचा मुलगा आमच्या मुलांना सुद्धा नादी लावतोय आणखीन तो ती वाया गेल्यात, मग तो कुठे आहे म्हणून ते शोधत येतात. तर ती सगळी मुलं त्याची पूजा करत होतात. ती सगळी जी पूजा असेल ते उद्ध्वस्त करतो तो कल्याण आणि ते उडून लावतो, ते मूर्ती बाहेर फेकून देतो, ती सगळी हे करतो आणि त्याला भरपूर मारहाण करतो आणि मारहाण करून त्याला उलटं टांगून ठेवतो झाडाला.
हं.
ती मुलं जी आहेत ती सगळी पळून जातात.
त्याला भयंकर राग आलेला आणि तो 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 आपला गणेशाचा मंत्र काही सोडत नाही, तो गणपतीचा सारखी उपासना करतोय म्हटल्यानंतर हा परत येतो. परत आल्यानंतर त्याची खात्री आहे की आपल्याला देव सोडवणार. मग एका ब्राह्मणाच्या रूपामध्ये तिथं गणेश येतो आणि त्यांना सोडवतो. आणि तो म्हणतो की आज तो बल्लाळ म्हणतो की आतापासून देवा माझ्यासाठी तू इथं थांब. मग पालीला तो तिथं राहिलेला आहे गणेश त्याच्यासाठी, म्हणून जो पालीचा आहे तो बल्लाळेश्वर, बल्लाळावरनं त्याचं नाव बल्लाळेश्वर झालं आहे आणि ते पालीचं मंदिर त्या पद्धतीने झालं आहे हे आपण बघतो.
हां. हं,
त्याच्यानंतर जो येतो तो चिंतामणी, थेऊर नावाचं गाव आहे, तिथं नद्यांचं संगम आहे, तिथं गणेशाचं सुंदर मंदिर आहे, तो चिंतामणी. तर चिंतामणीच्या गणपतीची काय कथा आहे, तर हा चिंतामणीच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की मन जर अस्वस्थ झालं माणसाचं की कुठे शांतता मिळत नाही तर चिंतामणीला शरण जावं, म्हणजे तो आपल्या मनाची शांतता आणतो.
हं.
ब्रह्मदेवाचं मन अस्वस्थ झाल्यानंतर त्याची त्यांनी आराधना केली चिंतामणीचं, असंही म्हटलं जातं.
हं.
आणि तिथं त्यांनी तपश्चर्या केली. आणि अभिजित नावाचा एक राजा होता, गुणवती त्याची नावाची पत्नी होती आणि त्यांना जो पुत्र झाला तो गणासूर असं त्याला म्हणतात.
हं.
हा जो गणासूर आहे तो गणासूर शोध घेत असताना त्याला असं लक्षात येतं की कपिल मुनीकडे एक चिंतामणी नावाचं रत्न आहे आणि ते चिंतामणी रत्न जे आहे ते मिळवण्यासाठी तो प्रयत्न करतो.
हं.
तो प्रयत्न केल्यानंतर गणपतीचे ते कपिल मुनी गणपतीला बोलवतात आणि गणपती मग गणासुराचा वध करतात आणि ते जे रत्न आहे ते कपिल मुनीला देतात. तर ते म्हणतात, देवा मला ते रत्न घेऊन काय करायचं, हा रत्न तूच धारण कर आणि तू माझ्यासाठी इथे राहा. म्हणून मग त्याच्या गळ्यामध्ये ते चिंतामणी नावाचं रत्न आहे आणखीन तो देव तिथं त्याने तो तिथं राहिला चिंतामणी. हे थेऊरचं जे मंदिर आहे ते मंदिराचं आणखीन एक महत्त्व म्हणजे त्या मंदिरामध्ये माधवराव पेशवे हे जेव्हा शेवटच्या आधारामध्ये होते त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की माझ्या देवाकडे मला जाऊन राहायचं आहे, म्हणून थेऊरला येऊन त्या मंदिरामध्येच ते राहिले ते आणि रमाबाई. आणि तिथंच माधवरावांचा शेवटी देहांत झाला आणि देहांत झाल्यानंतर रमाबाई ह्या तिथंच सती गेल्या. आता ही सगळी कथा आपण स्वामी जर कादंबरी वाचली तर त्याच्यामध्ये त्याचं सगळं खूप सुंदर वर्णन आलं आहे.
हं, हं.
आणि ते स्वामी कादंबरीचं आजही तुम्ही जर ते मुखपृष्ठ बघितलं तर त्याच्यावरती जो गणपती आहे तो थेऊरचा आहे. आणि ह्याच थेऊरच्या त्या क्षेत्रामध्ये त्या चिंतामणीची उपासना जे मोरया गोसावी म्हणून प्रसिद्ध संत होऊन गेले गणपती संप्रदायामध्ये, त्यांनी त्याची आराधना केलेली आहे, असं त्या गणपतीचं महत्त्व आहे असं सांगितलं जातं.
बरोबर. हं.
नंतर पुढचा जो गणपती येतो तो गिरीजात्मज, लेण्याद्री म्हणून लेण्याद्री ह्याच्यामध्ये आपलं लक्षात येतं की तिथं लेणी आहेत.
हं.
आणखीन त्याच्यामध्ये एका लेण्यामध्ये पार्वतीचा पुत्र हा म्हणजे गिरिजेचा पुत्र गणपती आहे, अशा पद्धतीची तिथे ती पूजा होते. आणि तो गणपती पार्वतीचा पुत्र म्हणून गिरिजात्मज म्हणून त्याचा गिरिजात्मज म्हणतात. हा त्याच्यानंतर येणारा पार्वतीचा पुत्र असला गणपती आहे. नंतर महड नावाचं जे गाव आहे तिथं वरदविनायक नावाचा गणपती म्हटलं जातं. त्याची कथा अशी आहे की राजा भीम नावाचा एक राजा होता, चांगला सच्चील राजा होता. त्याने खूप तप केलं आणि त्याला रुक्मांगद नावाचा एक पुत्र झाला. तोही अत्यंत सज्जन आहे, श्रेष्ठ असा चांगला पुत्र आहे. तो रुक्मांगद एकदा जंगलामध्ये गेला असताना वाचक नवी नावाच्या ऋषींच्या आश्रमामध्ये तो जातो, आपल्याला पाणी पाहिजे म्हणून. ते वाचक नवी ऋषींची जी पत्नी असते मुकुंदा, त्या मुकुंदाला हा अत्यंत तेजस्वी मुलगा बघितल्यानंतर त्याच्याबद्दल अभिलाषा निर्माण होते आणि ती म्हणते की मला तुझ्याबरोबर संग करायचा आहे. म्हटल्यानंतर तो रुक्मांगद त्याच्या मनामध्ये तसं काय नसतं, तर तो म्हणतात की तुम्ही एका श्रेष्ठ ऋषीचे हे आहात, तर मी असं काही करणार नाही, मी तुमच्याशी काही अशा प्रकारचं रत होणार नाही. म्हटल्यानंतर ती त्याला शाप देते की तू कुष्ठरोगी होशील. कुष्ठरोगी होशील म्हटल्यानंतर तो कुष्ठरोगी झाला आणि कुष्ठरोगी झाला ह्याच्यातनं कसा मुक्त होणार, म्हणून तो चिंतेमध्ये असताना नारद तिथे येतात आणि नारद असं म्हणतात की तू चिंतामणीची आराधना कर. आणि त्यांनी चिंतामणीची आराधना केली आणि तिथल्या तीर्थामध्ये स्नान केल्यानंतर तो रोगमुक्त झाला. मधल्या कालखंडामध्ये असं होतं की इंद्राला लक्षात येतं की ही जी पत्नी ऋषीपत्नी आहे तिला त्या रुक्मांगदाबद्दल प्रेम निर्माण झालेलं आहे हे इंद्राला लक्षात येतं. आणि इंद्र मग काय करतो तर तो रुक्मांगदाचं रूप घेतो आणि रुक्मांगदाचं रूप घेऊन त्या मुकुंद्याबरोबर रत होतो. तिला माहीत नाही की तिला वाटतं की हा रुक्मांगदच आला आहे आणि तो तिथं आल्यामुळे ते दोघांच्या संयोगातून जो एक मुलगा निर्माण होतो तो मुलगा म्हणजे ग्रीष्मद. हा ग्रीष्मद जो आहे तो त्याला खूप महत्त्व गणेश संप्रदायामध्ये आहे. हा जो ग्रीष्मद आहे तर त्या ऋषींना असं वाटत असतं की हा आपलाच मुलगा आहे म्हणून ते आपल्या मुलासारखंच त्याला वाढवतात आणि त्याला सगळ्या वेदशास्त्र संपन्न करतात. आणि तो जेव्हा मोठा होतो त्यावेळेला ज्याला तो ऋषींच्या ह्याच्यामध्ये जातो आणखीन वेद आणखीन वाङ्मयाबद्दल किंवा तत्त्वज्ञानाच्या चर्चा चालू असतात त्यावेळेला तो आपलं मत मांडायला गेल्यानंतर त्याच्यामध्ये जे सप्तर्षी असतात ते त्याला अडवतात. ते म्हणतात की तू कोणाचा मुलगा आहेस, तर तू म्हणायला लागले की त्या वाचक नवीनचा मुलगा नाही आहेस.
तो म्हणतो वाचक नवीचा मुलगा नाही म्हणजे काय, तू वाचक नवीचा मुलगा नाही आहेस, तू मुकुंदाचा मुलगा आहेस, पण वाचक नवीचा नाही आहेस. तो म्हणतो इथं काहीतरी गडबड आहे. तो घरी येतो आणि आपल्या आईला विचारतो की तू मला हे सांग काय झालं आहे. तर तो चिडलेला बघून ती घाबरते आणि ती सांगते की इंद्राच्यामुळे तुझा असा असा जन्म झाला आहे. असा जन्म झाल्यानंतर तो तिला शाप देतो,
हं.
तू व्यभिचार केला आहेस आणि माझ्या वडिलांनाही फसवलं आहेस असं म्हणून तो शाप देतो. तो शाप दिल्यानंतर त्याला असं लक्षात येतं की काही झालं तरी ही माझी आई आहे, म्हणजे आईला मी शाप दिला हे बरोबर नाही, म्हणजे मी ही माझ्याकडनं हे एक पाप घडलेलं आहे, याच्यातनं मला मुक्तता कशी होईल.
बरोबर.
मग त्याच्यासाठी तो प्रायश्चित्तासाठी तपश्चर्या करतो आणि मग गणपती येतो आणि गणपती त्याला वरदान देतो आणि त्यांना सगळ्यांना शापातून मुक्त करतो, म्हणून तो वरद विनायक.
हं. बरोबर.
ते वरद विनायकाची त्या ठिकाणी स्थापना झाली. हा जो ग्रीष्मद आहे तो गणपत्य संप्रदायाचा संस्थापक मानला जातो.
हं.
त्याने गणपतीचा जो संप्रदाय आहे गाणपत्य संप्रदाय, त्याचा तो संस्थापक मानला जातो. त्यामुळे त्याला खूप महत्त्व नंतरच्या काळामध्ये प्राप्त झालेलं दिसतं. नंतर ओझरला विघ्नेश्वर आहे, तिथं त्याने विघ्नासुराचा नायनाट केला, त्याला मारलं असं म्हटलं जातं, म्हणून तो विघ्नेश्वर आहे.
हं.
आपल्याला माहीत आहे की गणपती विघ्ननाशक आहे, त्यामुळे त्याचं तिथं ओझरला त्या स्वरूपामध्ये गणपतीचे हे केलं जातं. शेवटचा जो महत्त्वाचा गणपती सांगितला जातो तो महागणपती असं म्हटलं जातं, तो रांजणगावला आहे. तर हा ग्रीष्मद जो आहे, त्याची कथा अशा ग्रीष्मद जो आहे मगाशी आपण बघितलेला, त्याला एकदा एक मुलगा सापडतो आणि तो प्रेमाने त्या मुलगाचं संगोपन करतो आणखीन तो मुलगा म्हणून तो वाढवतो आहे आणि त्याला सांगतो तो गणेशाची उपासना तो करत असतो, त्याप्रमाणे तो गणेशाची उपासना त्या मुलालाही शिकवतो.
हं. हं.
आणि मुलांना तो खूप देवाची आराधना केल्यानंतर त्याला गणेश प्रसन्न होतो. तर गणेश प्रसन्न झाल्यानंतर तो म्हणतो की तुला काय पाहिजे, तर तो म्हणतो की मला मृत्यू नको. तर असं मला करता येणार नाही. म्हणे माझीच शक्ती कुठपर्यंत चालेल, तर म्हणायला लागले की मी इतर लोकांकडनं तुला मृत्यू येणार नाही म्हणू शकतो, परंतु शिवाकडनं तुला मृत्यू येणार नाही असं मी सांगू शकत नाही, कारण शिव माझे वडील आहेत, त्यामुळे शिवाकडनं तुला मृत्यू येऊ शकतो, बाकी तुला मृत्यू येणार नाही.
हं.
आणि तुला तुझा राज्यकारभार चालवण्यासाठी मी तुला 3 नगरं देतो असं तो म्हणतो. म्हणजे ती त्रिपुर आहेत आणि ती 3 त्रिपुरं तर त्याला तो देतो आणि त्या त्रिपुरामध्ये आपले सेनापती बसून तो अख्ख्या जगाचा कारभार चालवायला लागतो.
हां.
सगळ्या तिथल्या जे देवदेवता आहेत त्यांना पराभूत करतो. तो खूप ताकदवान बनतो ना, तो सगळ्यांचा पराभूत करायला लागतो. आणि असं झाल्यानंतर तर करायचं काय म्हटल्यानंतर त्या सगळेजण म्हणतात की ह्याला कोण मारू शकणार, तर आलं शिवालाच मारू शकतो. गणपतीकडे जातं, गणपती म्हणतात मी नाही मारू शकत, शिव मारू शकतात, शिवच मारू शकतात. मग ते शिवाकडे जातात आणि मग शिव त्याच्यावरती आक्रमण करतात. त्याच्यामध्ये सुद्धा ती कथा अशी येते की त्यांचं आक्रमण केल्यानंतर शिवाला तो ऐकत नाही.
हं.
ऐकत नाही म्हटल्यानंतर काय होतं आहे म्हणून तो ज्याला म्हटल्यानंतर ब्रह्मदेव म्हणतो, अहो तुम्ही गणेशाचं पहिल्यांदाच त्याचं जी पूजा करायला पाहिजे ती केलेली नाही, गणेशाची पूजा केल्याशिवाय तुम्ही युद्ध करायला लागलात, त्यामुळे तो आटपणार नाही. मग शिव पुन्हा गणेशाचं पूजन करतात आणि मग गणेशाचे पूजन केल्यानंतर ते नंतर त्याच्यावर युद्ध करतात आणि मग त्याला मारतात. आणि तो मारतात, त्याला मारले ती त्याची त्रिपुर ते होती त्याच्याकडे, म्हणून तो त्रिपुरासूर. आणि ज्या दिवशी त्याला मारलं शिवानी ती त्रिपुरी पौर्णिमा, आपल्याकडे टिपराची पौर्णिमा म्हणजे कोकणामध्ये म्हणतात ना, ती त्रिपुरीची पौर्णिमा आहे, ती त्या शिवाने त्रिपुरासुराचा वध केला तो दिवस म्हणजे त्रिपुरी पौर्णिमा, तो पौर्णिमा होती आणि तो पौर्णिमेचा आनंद साजरा करायचा म्हणून त्याला त्रिपुरी पौर्णिमा म्हणतात.
हां.
त्या दिवशी मग दिवे लावून लोक आरास करतात किंवा तिची पूजा करतात, असं त्याचं हे आहे. आता हे जी सगळ्या कथा आपण बघितल्या ना, तर हे राक्षसांना मारणं, आणखीन देवत्व प्रगट करणं, हे जे सगळं आहे हे काय आहे म्हणजे हे एका प्रकारचं सिम्बॉलिझम आहे.
हां.
म्हणजे एक तर सिम्बॉलिझम असं आहे की दुष्ट गोष्टींवरती चांगल्या गोष्टींचा विजय किंवा अशुभावरती शुभाचा विजय असं आपण म्हणू शकतो. हे दाखवण्यासाठी हे सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. दुसरी गोष्ट जी आहे ती राक्षस जे आहेत ते आहेत कुठे प्रत्यक्षामध्ये? देव त्यांचा पराभव करतो म्हणजे काय, तर ते हे राक्षस खरं बघितलं तर शेवटी सगळ्या आपल्या मनामध्येच आहेत, माणसाच्या मनामध्येच आहेत. हे गणेश पुराणामध्ये हे अशा प्रकारचे कथा आलेल्या आहेत म्हणजे सिम्बॉलिझममध्ये. गणेश पुराणाबरोबर गाणपत्य संप्रदायाचं आणखीन एक खूप महत्त्वाचं पुराण आहे, ते मृद्गल पुराण.
हं.
आणि हे मृद्गल पुराणामध्ये सुद्धा अष्टविनायकाच्या कथा आल्या आहेत, परंतु तिथं त्या सिम्बॉलिकली येतात, त्या वेगळ्या पद्धतीने येतात. मग त्यांनी काय सांगितलं आहे की तिथं जे अष्टविनायक आहेत ते कसे आहेत बघ. त्यांनी असं म्हटलं की आपले मनाचे 8 विकार ते 8 असुर आहेत.
हं.
त्यांच्याही कथा सांगितल्या आहेत हां, परंतु त्या कथा खूप मोठ्या आहेत म्हणून आता ते सगळं सांगत नाही.
बरोबर.
परंतु ह्या 8 जे आहेत असुर, ते 8 असुर आहेत आणि त्यांना गणपती एक एक अवतार घेऊन मारतो.
हं.
आणि म्हणून मग त्यांनी काय म्हटलं की आपल्यामध्ये काम हा विकार आहे, म्हणून कामासूर जो आहे त्याला मारणारा तो विकट, त्याचं गणपतीचं एक नाव विकट, विकट रूपामध्ये त्यांनी कामासुराला मारलं. मग क्रोधासूर आहे त्या लंबोदर ह्या रूपामध्ये त्यांनी क्रोधासुराला मारलं. त्याच्यानंतर लोभासुराला गजवक्र ह्या रूपामध्ये मारलं. नंतर मदासूर ह्याला एकदंताच्या रूपामध्ये मारलं. मोहासुराला महोदराच्या रूपामध्ये मारलं, मत्सरासुराला वक्रतुंडाच्या रूपामध्ये त्यांनी मारलं. हे 6 विकार तर प्रसिद्ध आहेत, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, ह्यांना वेगवेगळ्या ह्या असुरांना त्या त्या रूपामध्ये गणेशाने मारलं. आणि मग त्यांनी आणखीन 2 त्याच्यामध्ये जोडलेले आहेत. तर ममतासुराला विघ्नराज या रूपामध्ये त्यांनी मारलं आणि अभिमानासूर, म्हणजे हे सगळे जे विकार कुठे असतात शेवटी अभिमानामुळे निर्माण होतात, त्या अभिमानासुराला त्यांनी धूम्रवर्ण या रूपामध्ये मारलं.
बरं.
म्हणजे शेवटी काय आहे, हे सिम्बॉलिझम आहे की तुम्हाला तुमच्या मनातल्या विकारावरती जे राक्षस आहेत त्यांना नष्ट करण्यासाठी गणेशाची प्रेरणा मिळते आणि म्हणून आपल्या मनावरती विकारावरती आपण नियंत्रण आणलं पाहिजे हे सांगण्यासाठी हे सगळे राक्षस वगैरे सांगितलेलं आहे. हे काय बाहेर कुठेतरी आहेत आणि त्यांच्यावर आपल्याला युद्ध करायचं अशातली गोष्ट नाही. आपल्या मनाचे विकार आहेत आणि त्या मनातले विकारावरती आपण विजय मिळवायचा आहे, म्हणजेच गणेशाची उपासना करायची. गणेशाची उपासना करायची वेगळं वेगळं काय नाही, हे त्याचीच मनुष्य म्हणजे हे सिम्बॉलिझम असतं की गणपती, जसं गणपती विद्येची देवता आहे, म्हणजे गणपतीची उत्तम उपासना कुठली, तर विद्येची उपासना म्हणजे गणपतीची उपासना.
बरोबर.
जर तुम्ही विद्या जास्तीत जास्त मिळवत असाल, आणखीन जास्तीत जास्त तो म्हणजे कोणी म्हणत असेल की मी पुस्तकं वाचतो, मी अभ्यास करतो, मग मी नवीन नवीन शिकतो, तर ही गणेशाची आराधना आहे.
बरोबर.
तशाच पद्धतीने माझ्या मनातील विकारांवरती मी विजय मिळवतो, त्याच्यासाठी माझ्या मनातला जो गणेश आहे तो मला प्रेरणा देतो. तो काय बाहेर नाही आहे कुठे, तुमच्या मनामध्येच आहे ना, तो मला प्रेरणा देतो आणि त्या पद्धतीने म्हणजे माझ्या विवेकाने माझ्या विकारावरती मी नियंत्रण आणतो, ह्याचं ते सिम्बॉलिझम आहे.
बरोबर.
अशा त्या अष्टविनायकाच्या कथा आहेत.
अतिशय महत्त्वाचा संदेश या निमित्तानं मिळतो आपल्याला. म्हणजे गणराय ही फक्त पूजा आहेच, पण त्याचबरोबर त्यातून अनेक महत्त्वाच्या गोष्टी ज्या आपल्याला आपल्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी महत्त्वाच्या ठरतात, त्याचं पण प्रतीक यातून आपल्याला मिळतं. सर धन्यवाद. पण आता आपल्याला इथंच थांबावं लागतंय या भागात. तर या होत्या अष्टविनायकांच्या कथा. आता इथंच थांबूया, मात्र उद्या भेटूया वेगळ्या कथानकासह. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल kokansad live. धन्यवाद.